चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा फलक लावताना विजेचा धक्का लागून एकाचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी रात्री सिंदेवाही येथील बुलढाणा अर्बन बँकेच्या वरच्या मजल्यावर घडली. किशोर पाटील असे मृताचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त 18 जुलैच्या रात्री 8 ते 9 वाजताच्या सुमारास इमारतीवर तीन सहकाऱ्यांसोबत बॅनर लावत असताना विद्युत लाईनच्या ताराला बॅनरचा स्पर्श झाल्याने किशोर पाटील जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृतकाचे शवविच्छेदन करून सिंदेवाही पोलिसांनी मर्ग दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे मृतकाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.